दिल्ली येथील दिल्ली येथील एका पुरस्कार सोहळ्यामध्ये शरद पवार आणि Eknath Shinde हे आपल्याला एका मंचावर दिसले. एवढंच नाही तर शरद पवार यांच्या हस्ते Eknath Shinde यांना पुरस्कार देण्यात आला. आता या संपूर्ण घटनेनंतर या संपूर्ण घटनेनंतर उद्धव ठाकरे यांचा पक्ष नाराज असल्याची बातमी समोर आली. यामध्येच आपण जर पाहिलं तर संजय राऊत संजय राऊत यांनी शरद पवार यांच्यावर टीका देखील केली आणि या संपूर्ण घटनेनंतर परत एकदा संजय राऊत आणि शरद पवार आपल्याला एका मंचावर दिसले. आता त्यामध्ये काय घडलं हे पाहणं गरजेचं होतं, कारण तिथे या संपूर्ण वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. शरद पवार आणि संजय राऊत एका मंचावर आल्यानंतर जी प्रतिक्रिया आली, नक्कीच सर्वांची प्रतीक्षा होती, संपूर्ण लक्ष होतं की या संपूर्ण घटनेनंतर Eknath Shinde यांना पुरस्कार दिल्यानंतर ही जी टीका झाली आहे, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून जी टीका झाली आहे त्यावर काय उत्तर देतात हे पाहणं, शरद पवार त्यांच्यावर काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार होतं. आणि नक्कीच या सभेमध्ये म्हणा किंवा या कार्यक्रमामध्ये त्यावर उत्तर देण्यात आलेलं आहे, त्यावर शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आता त्याआधी संजय राऊत यांनी शरद पवार यांच्यावर काय टीका केली होती हे पाहणं गरजेचं आहे. तर या संदर्भात संजय राऊत म्हणाले होते, ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अमित शहांच्या सहकार्यानं तोडली आणि महाराष्ट्र कमजोर केला अशांना आपण सन्मानित करतात. अशानं मराठी माणसाच्या हृदयाला नक्कीच वेदना झाल्या असतील. शरद पवार यांनी सोहळ्यासाठी जाणं टाळायला हवं होतं. शरद पवारांकडून शिंदेंचा सत्कार म्हणजे दुर्दैव, अशी टीका संजय राऊत यांनी शरद पवारांवर केलेली होती. आता शरद पवार या घटनेकडे किंवा या घटनेवर काय प्रतिक्रिया देतात याकडे सर्वांचंच लक्ष होतं आणि नक्कीच त्यांनी या कार्यक्रमात जिथे संजय राऊत व शरद पवार आपल्याला एका एका मंचावर दिसले तिथे त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. शरद पवार म्हणाले, एखाद्यानं मत मांडलं म्हणून विसंवाद होण्याचा प्रश्न नाही. ज्यांनी आपल्या आयुष्यातील मोठा काळ ज्यांनी आपल्या आयुष्यातील मोठा काळ ज्यांच्या सोबत घालवला त्यांच्याकडून ते जे शिकले त्या अशा सगळ्या विचारांचे लोक कधी संकुचित विचार करणार नाहीत, असं वक्तव्य शरद पवार यांनी केलं. आता याच कार्यक्रमामध्ये याच कार्यक्रमामध्ये संजय राऊत यांनी देखील प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, शरद पवार हे आमचे शत्रू नाही, आमचे नेते आहेत, आमचे सेनापती आहेत, ते महाराष्ट्राचे देशाचे मार्गदर्शक आहेत, अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली. एकंदरीत काय तर महाविकास आघाडीमध्ये सुरू असलेली नाराजी, जी सध्या नाराजीचं सत्र सुरू आहे, ते झाकण्याचा प्रयत्न झाला. एकतर आधीच उद्धव ठाकरे यांचा पक्ष स्वबळावर लढण्याच्या तयारीत दिसतोय, संजय राऊत यांनी घोषणा देखील केली होती की मुंबई ते नागपूर मुंबई ते नागपूरपर्यंत सर्व महानगरपालिका व तसेच जिल्हा परिषद आणि नगर परिषदच्या निवडणुका स्वबळावर लढू, असं त्यांनी घोषणा देखील केली होती. परंतु त्यानंतर महाविकास आघाडीमध्ये बैठका झाल्या. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये बैठक झाली, नाना पटोले व शरद पवार यांच्यामध्ये बैठक झाली. त्यानंतर बातमी अशी सुद्धा आली सूत्रानुसार की महाविकास आघाडीची देखील बैठक झाली. असं सध्या असं वाटतंय की त्यानंतर उद्धव ठाकरे याबाबत घोषणा करतील की स्वबळावर लढणार आहे की नाही. अजून शंभर टक्के जे आपण म्हणतो त्यावर शिक्कामोर्तब झालेला नाही, परंतु सध्या तरी या संपूर्ण नाराजी सत्रावर पडदा टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे. महाविकास आघाडीकडून या संपूर्ण नाराजीवर पडदा टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर तुम्हाला काय वाटतं, भविष्यामध्ये महाविकास आघाडी तुटू शकते का? उद्धव ठाकरे स्वबळावर लढू शकता का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की कमेंट सुद्धा करा आणि तसंच सबस्क्राईब करा. धन्यवाद.